नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. शरदचंद्र पवार, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, यांचं मनपूर्वक अभिनंदन. महाराष्ट्रातील तमाम जनतेच्या वतीनं पवारांचे मनपूर्वक आभार. न्यूज अँड व्ह्यूजच्या वतीनं देखील शरद पवार यांचे मनपूर्वक मनपूर्वक अभिनंदन. आता तुम्ही म्हणाल, पवारांची सत्ता आली आहे की पवार मुख्यमंत्री झालेत की देशाचे पंतप्रधान झालेत म्हणून त्यांचं एवढं तमाम महाराष्ट्रातील जनता अभिनंदन करते आहे, त्याला कारण तसं आहे. अहो, पवारांनी राजकारणाव्यतिरिक्त इतर कुठलाही उद्योगधंदा हा स्वतःच्या नावावर केला नाही, पण या विधानसभा निवडणुकीच्या दरम्यान पवारांनी असं आम्ही ऐकले की मॅरेज ब्युरो स्थापन केला आहे. आता हसू आलं ना तुम्हाला, आम्हालाही हसू आलं होतं. अहो, पवारांचे जे परळी विधानसभेचे अधिकृत उमेदवार आहेत ना, राजेसाहेब देशमुख, यांनी एका सभेमध्ये थेट ज्या मुलांची लग्न झालेली नाहीत त्यांना एक आवाहन केलं की तुम्ही जर का मला मतदान केलं आणि मी जर का आमदार झालो तर मी सगळ्या लग्नाळू मुलांची लग्न लावून देईन. याचा अर्थ हाच आहे की पवारांनी मॅरेज ब्युरो स्थापन केलेला आहे, मॅरेज पार्टी काढलेली आहे आणि पवार मॅरेज ब्युरो किंवा राष्ट्रवादी मॅरेज पार्टी असं त्याचं नामकरण केलं असावं असं तमाम महाराष्ट्रातील लग्नाळू मुलांना वाटू लागलंय. म्हणजे किती दुर्दैव आहे बघा की ज्या लढतीकडं संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष आहे आणि ज्या उमेदवाराच्या विरोधात स्वतः शरद पवार आणि त्यांचा संपूर्ण तोफखाना हा कामाला लागलाय, त्या उमेदवाराला पराभूत करायचं, त्या पहिलवानाला लोळवायचं, यासाठी प्रत्येक तऱ्हेनं व्यूहरचना आखली चालली आहे. साम दाम दंड भेद असा सगळ्या नीतीचा वापर केला चाललाय. त्या धनंजय मुंडे यांच्या विरोधातील उमेदवाराने मात्र ही निवडणूक भलतीच कॉमेडी टाईपवर नेऊन ठेवली आहे. म्हणजे राजेसाहेब देशमुख हे ज्या पक्षाचे जिल्हाध्यक्ष आहेत, अजूनही आहेत, म्हणजे त्यांनी पवारांच्या पक्षाकडून अधिकृतपणे सिम्बॉलवर जरी परळी विधानसभेची निवडणूक लढवली सुरुवात केली असली तरी देखील ते अजूनही काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आहेत. मग
या काँग्रेसच्या जिल्हाध्यक्षांचे जे राष्ट्रीय अध्यक्ष किंवा माजी राष्ट्रीय अध्यक्ष, त्यांचे नेते जे आहेत राहुल गांधी, कदाचित त्यांचं लग्न झालेलं नाही म्हणून राजेसाहेब देशमुखांच्या डोक्यात ही खुळी कल्पना आलेली असावी.
हे किती माणसाच्या अकलेचे दिवाळे निघावे याचं हे उत्तम उदाहरण आहे. एक व्यक्ती जो बलाढ्य आहे, राज्याचा कृषी मंत्री आहे, ओबीसीचा नेता आहे, ज्याला टार्गेट पवारांनी केलंय, त्या नेत्याच्या विरोधात विकासावर बोलण्यापेक्षा किंवा आपला डेव्हलपमेंट प्लॅन सांगण्यापेक्षा राजेसाहेब देशमुख सारखा उमेदवार काय करतो तर लग्नाळू मुलांची लग्न लावून देण्याची आश्वासनं देतो. ग्रामपंचायत लढायला राजेसाहेब देशमुख का नगरपालिकेची निवडणूक, काय काय कळायला मार्ग नाही. सोसायटीची निवडणूक असली ना तिथं सुद्धा एवढे फुटकळ आणि बाष्कळ आणि बालिश आश्वासनं कुणीच देत नाही. मग राजेसाहेब देशमुखांना हे कळू नये का? बरं, व्यासपीठावर कोण होतं तर बीडचे खासदार बजरंग सोनवणे. म्हणजे त्यांच्यासमोर जर का अशा पद्धतीनं राजेसाहेब देशमुख हे आश्वासनं देत असतील तर या उमेदवाराला ही निवडणूक किती सिरियसली लढायची हेच लक्षात येतं. अहो, जिथं तुम्हाला प्रत्येक मत मिळवण्यासाठी रक्ताचं पाणी करावं लागणार आहे, जिथं तुमचा बेस वोटर तयार करावा लागणार आहे, लोकांच्या काळजाशी भिडतील अशा गोष्टी लोकांपर्यंत पोहोचवावं लागणार आहे, तुमचा डेव्हलपमेंट प्लॅन सांगावा लागणार आहे, विरोधकांनी कशा पद्धतीनं आतापर्यंत कारभार केला आहे यावर टीका टिप्पणी करावं लागणार आहे. या सगळ्या गोष्टी करण्याच्या ऐवजी राजेसाहेब देशमुखांसारखा माणूस काय करतो, मी लग्न लावून दे. रस्त्यावर पडलेत का पोरं? का त्यांच्या आईबापाची हिंमत नाही आहे किंवा त्यांच्या आईबापाची क्षमता नाही आहे म्हणून तुमच्याकडं ती लग्न लावून द्या म्हणून आलेली आहे? काय बोलावं, उचलली जीभ लावली टाळाला, अशा पद्धतीनं जर का निर्बुद्धासारखं जर का बोललं जात असेल ना तर क्यू करावीशी वाटते. म्हणजे एकीकडं शरद पवार नावाचा एक 85 वर्ष उलटून गेलेला माणूस हा गेल्या 50-60 वर्षापासून आपलं जे पूर्ण राजकीय करिअर आहे ते सगळं करिअर किंवा ते राजकीय अस्तित्व पणाला लावून या विधानसभा निवडणुकीत महायुतीच्या विरोधात चड्डू ठोकून उभा आहे. संपूर्ण महाराष्ट्र तो एकटा पादाक्रांत करण्याचा प्रयत्न करतोय, महाराष्ट्र पालथा घालण्याचा प्रयत्न करतोय. एका एका दिवसामध्ये चार चार ठिकाणी सभा घेण्याचा प्रयत्न ते करतायत आणि दुसरीकडं त्यांचा परळीचा उमेदवार मात्र अत्यंत चेष्टेवारी ही निवडणूक नेतोय. म्हणजे थोडंफार सिरियस असायला पाहिजे होतं. आम्हालाही असं वाटलं होतं की राजेसाहेब देशमुख यांच्यासारखा माणूस पवारांनी हेरलाय, म्हणजे पवारांना तिथं जातीवाद करायचा हे तर क्लिअर होतं. देशमुख हे मराठा आहेत आणि धनंजय मुंडे हे ओबीसीचे नेते आहेत, त्यामुळे तिथं असाही जातीवाद होणार हे क्लिअरच आहे. पण राजेसाहेब देशमुख यांनी जिल्हा परिषदेचं शिक्षण सभापतीपद भूषवलेलं आहे. काही काळ त्यांनी म्हणजे कुक्कुटपालन केलेलं आहे किंवा दुधाचे व्यवसाय केलेले आहे, त्याच्यामुळे शेतकऱ्यांच्या प्रश्नावर त्यांचा अभ्यास असेल, शेतमजुरांच्या प्रश्नावर ते बोलतील, ऊसतोड कामगारांच्या प्रश्नावर ते बोलतील, परळीमध्ये जे काही रस्ते व्हायला पाहिजे होते किंवा पालकमंत्र्यांचा जिल्हा, मुंडेंचा जिल्हा, मुंडेंचा तालुका, मुंडेंचा मतदारसंघ म्हणून ज्या काही डेव्हलपमेंट व्हायला पाहिजे त्यावर बोलतील असं अपेक्षित होतं. राजेसाहेब देशमुख हे मात्र निव्वळ माकड चेष्टा केल्यासारखी करतायत. आता त्यांना जर का कोणी सांगितलं तर ते असं हसत हसत सांगतील, <laughs> त्याला काय साहेब आम्ही तर असंच बोलतो बा, ग्रामीण भागातल्या पोराला असंच आवडतंय आणि तुम्हाला काय माहीत नाही काय काय लावलंय. पवारांनी आज परळीमध्ये ते काहीतरी येत आहेत तर जरा या उमेदवाराचे कान उपटण्याचा उद्योग देखील करावा. निदान सार्वजनिकरित्या नाही सांगता आलं तर खाजगीत घेऊन हे सांगावं की आपण ज्याच्या विरोधात लढतोय ना तो महाराष्ट्रात ओबीसीचा नेता आहे, त्याच्या म्हणण्यावर 40-40, 50-50 आमदार निवडून येऊ शकतात. भविष्यातलं महाराष्ट्राचं नेतृत्व करण्याची क्षमता असलेल्या माणसाच्या विरोधात आपण शड्डू ठोकून आहोत, तेव्हा जरा ताळतंत्र ठेवून बोला, तोंडावर लगाम ठेवा, पोरगळ बारगळ चर्चा करण्यात मतलब नाही, गुड्डागुड्डीचा खेळ नाही आहे. ही महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक आहे आणि त्यातल्या त्यात परळी विधानसभेची निवडणूक आहे, ज्या ठिकाणी एका एका मतासाठी मरमर करावी लागणार आहे. आणि राजेसाहेब देशमुखांचं दुर्दैव हे आहे की ते त्यांचं गाव हे केज मतदारसंघात येतं, त्यांचं सर्कल हे देखील केज मतदारसंघात येतं, मात्र त्यांनी हौशेपायी परळी मतदारसंघ निवडलाय. आणि पवारांनी देखील काय बघून या उमेदवाराला उमेदवारी दिली असेल त्यांचे त्यांनाच माहिती. ज्याला परळी तालुक्यातील 200च्या आसपास जी काही गावं आहेत ती तरी संपूर्ण माहीत होतील की नाही आणि त्या गावात तरी तो पोहोचेल की नाही अशी शंकाच आहे. कारण हा उमेदवार जर का एवढ्या बालिश बुद्धीप्रमाणे जर का बोलत असेल तर खरोखर त्याची बुद्धीची कीव करावी तेवढी थोडीच आहे. म्हणजे बालिश बहु बायकात बडबडला अशी एक कवितेची ओळ आहे. चपखलपणे अशा ठिकाणी देशमुखांना ती बसते असं दुर्दैवानं म्हणावं लागतंय. कारण अडचण काय झाली माहिती आहे का, की परळी विधानसभेची निवडणूक धनंजय मुंडे जेवढ्या सिरियसली लढतायत, त्यांचे कार्यकर्ते जेवढ्या सिरियसली लढतायत, त्यांची टीम जेवढ्या सिरियसली त्या निवडणुकीवर कॉन्सन्ट्रेट करून आहे, तेवढंच समोरचा उमेदवार मात्र हसण्यावरही निवडणूक नेतोय. म्हणजे तुम्हाला असं वाटेल की माणूस सहज बोलून गेला, त्याला एवढं काय सिरियस, तुम्ही सुद्धा त्याच्यावर 10 मिनिटाचा वेळ वाया घालवावं का? आमची इच्छा नव्हती, पण हे सांगावं लागणं गरजेचं आहे देशमुखांसारख्यांना, सोनवणे, बजरंग सोनवणे यांच्यासारख्या खासदाराला, की जे उमेदवार दिलेत ना त्यांना जरा समजून सांगा. निव्वळच काहीही बोलण्यात आणि मनोरंजन करण्यानं मतदान होत नसतं, मतदान मिळवता येत नसतं. त्यासाठी तुम्हाला एक प्लॅन द्यावा लागणार आहे, त्यासाठी तुमच्याकडे एक सक्षम यंत्रणा असणं आवश्यक आहे. आणि इथंच पवारांचा हा उमेदवार कमी पडलाय. आज कुणाचा विजय होईल, कुणाचा पराभव होईल हे सांगणं धाडसाचं होईल, पण एक मात्र निश्चित आहे की ज्या पवारांनी ज्या उद्देशानं राजेसाहेब देशमुख यांच्यासारख्या तगड्या मराठा उमेदवाराला परळीच्या मैदानात उतरवलं होतं, त्या उमेदवारानं मात्र या मैदानामध्ये चक्क विदूषकाचं काम करायला सुरुवात केली की काय अशी शंका येऊ लागली. आणि तो राष्ट्रवादी काँग्रेस किंवा महाविकास आघाडीच्या सर्कसमधील विदूषक तर नाही ना, अशी देखील चर्चा आता लोक करू लागले. हे नेमकं काय आहे, राजेसाहेब देशमुखांनी कोणत्या हेतूनं लग्नाचा विषय त्या ठिकाणी मांडला, असा काही प्रसंग आलता का, असे काही डेलिगेशन्स त्यांच्याकडे आलते का की तुम्ही आमदार झाल्यानंतर आमचे लग्न लावून द्या? आणि महाराष्ट्रातील असे किती आमदार आहेत की जे आमदार झाल्यानंतर लग्नाळू मुलांचे लग्न लावून देतात, असा काही पवारांच्या पार्टीचा इतिहास आहे का? हे देखील आता आम्ही शोधतोय, आम्हाला तर काही सापडलं नाही. देशमुखांना जर का वेळ मिळाला तर देशमुखांनी त्यावर बोलावं. पण एक मात्र निश्चित आहे की अशी विदूषकी चाळे करण्यापेक्षा विकासावर बोला, तुमचं व्हिजन सांगा, तर आणि तरच परळीमध्ये तुमचा टिकाव लागू शकणार आहे. आणि म्हणूनच आम्ही सुरुवातीला सांगितलं की पवारांनी जो नवा उद्योग सुरू केला आहे लग्न जुळवून देण्याचा, विवाह गुणमेलन संस्था स्थापन करण्याचा, त्याची आम्हाला माहिती दिली नाही, पण असो, त्यांच्या या उद्योगात राजेसाहेब देशमुख यांच्या नेतृत्वाखाली भरभराट होवो हीच आमची सदिच्छा. न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.